समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
ऐरोली येथील ज्ञानप्रसारक शिक्षण संस्थेचे चार्टेड इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी पनवेल तालुक्यातील ग्रामीण भागात असलेले सांगटोळी या गावात जाऊन शेती करण्याचा अनुभव घेतला. शेतकरी मंगेश कलोते यांच्या शेतात जाऊन झाडाबाजूचे गवत काढून तसेच शेती कशी करायची याचं मार्गदर्शन घेतलं. या उपक्रमासाठी ज्ञानप्रसारक शिक्षण संस्था अध्यक्ष माननीय श्री सुरेश सकपाळ व सचिव श्री नांदगुडे सर यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहनामुळे मुख्याध्यापिका भारती रोळे या विद्यार्थ्यांना या छोट्याशा सहलीचं आयोजन केलं होतं. यावेळी सहशिक्षिका सुषमा दांगी, शिपाई श्री कदम, बसचे चालक श्री दीपक यांनी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेऊन जाण्यास मदत केली.
ॲक्च्युली बरेच म्हणजे 2-4 वर्षापासून असं डोक्यामध्ये होतं की आपल्या शाळेतल्या मुलांना एखाद्या खेडेगावात घेऊन जाऊन शेतावरती शेती कशी करतात आणि मुलांना महत्त्वाचं मला सांगायचं होतं की जे आपण अन्न खातो आणि जे अन्न वाया घालवतो तर ते अन्न पिकवण्यासाठी, ते धान्य पिकवण्यासाठी शेतकऱ्यांना किती कष्टाची कामं करावी लागतात, हे ॲक्च्युली मला मुलांना दाखवायचं होतं. आणि बरेच वर्ष झाले हा डोक्यात विचार होता आणि अनायसे आपले मंगेश दादा यांच्याशी भेट झाली आणि ते म्हणाले की मॅडम, तुमच्या मुलांना आमच्या शेतावरती घेऊन या. आणि म्हणून आज या ठिकाणी आषाढी एकादशीची अनायसे सुट्टी आली आहे आणि सांगटोली या ठिकाणी, पनवेलमध्ये सांगटोली या ठिकाणी आम्ही या शेतावरती मुलांना मी घेऊन आलो.
मंगेश कलोते या शेतकऱ्यांच्या
मंगेश कलोते यांच्या शेतावरती आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि खरंच मुलांनी खूप एन्जॉय केलं आणि त्यांनाही एक्साइटमेंट होती. आता बऱ्याच मुलांना आम्ही सांगितलं होतं, पण जी मुलं खरंच इंटरेस्टेड होते तशी माझी मुलं या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यांनी इथे शेतामध्ये काम पण केले. आणि ह्या मुलांना कळण्यासाठीच खरं हाच हेतू होता की एक छोटीशी ॲक्टिव्हिटी प्रॅक्टिकल, कारण बऱ्याचदा काय होतं शहरातल्या मुलांना माहीत नसतं की शेतामध्ये किती कामं करावी लागतात, कशा पद्धतीने धान्य पिकवलं जातं आणि हे भात शेती आहे तर भात कसा लावतात, त्यासाठी किती मेहनत करावी लागते. आणि म्हणून मुलांना हे दाखवण्यासाठी आम्ही या ठिकाणी सांगटोली येथे आलेलो आहोत. छान वाटलं, कारण बऱ्याचदा कसं असतं शहरामध्ये लिमिटेड सगळ्या गोष्टी, थोडंसं. आणि आता आम्ही यांच्या घरी जाऊन आलो दादांच्या, तर त्या ठिकाणी मुली पण म्हणाल्या की केवढं मोठं घर आहे, छानपैकी अंगण आणि मागच्या बाजूला वगैरे झाडं लावलेली आहे. एक छान एक्सपिरियन्स मुलांना वाटला आणि आवडलं सगळं. आज ही जे काही प्रॅक्टिकल वर्क करण्यासाठी आम्ही या शेतावरती आलो, त्यासाठी नेहमीच आमचे मार्गदर्शक असणारे आपल्या आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री सुरेश भाऊ संगपाळ आणि आमच्या संस्थेचे सचिव माननीय श्री नांदुगडे सर हे नेहमीच प्रोत्साहन देत असतात आणि त्यांच्याच पाठिंब्यामुळे खरं तर मी आज एवढ्या लांब या मुलांना घेऊन येऊ शकले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
ॲक्च्युली ज्ञानप्रसारक शाळा ऐरोली हे शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय भारती रोळे मॅडम यांचे पती माझे संजय रोळे म्हणून खास मित्र आहेत आणि गेल्या 8-10 वर्षापूर्वी म्हणा, एकदा माझं शेतीत लावणीचा कार्यक्रम चालू असताना ते दोघेजण येऊन त्यांनी एन्जॉय केला होता आणि तिथूनच त्यांनी मनात खूणगाठ बांधली होती की माझ्या शाळेच्या मुलांना शाळेतल्या शिक्षणाव्यतिरिक्त शेती कशा पद्धतीनं करता येईल, शेतामध्ये नुसतं भातच नाही तर अनेक पिकं आपल्याला कशी करता येतील याचं एक प्रथम शिक्षण म्हणून मॅडमनी या ठिकाणी उपक्रम राबवला आणि मॅडमनी तो संकल्प तडीस नेला की आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं शाळेला सुट्टी असताना देखील त्यांच्या शिक्षक वर्गाला घेऊन, त्यांच्या कर्मचारी वर्गाला घेऊन, शाळेची बस घेऊन आज तब्बल 25-30 मुलांना घेऊन या ठिकाणी ते आल्या. आणि आल्यानंतर हे इथलं निसर्गरम्य वातावरण पाहून, शेतीमध्ये काम करून एक त्यांना मिळालेला वेगळा आनंद आणि अशा पद्धतीनं त्यांनी हा जो काय आस्वाद घेतलेला आहे तो निश्चितच त्यांचं मन भरून आल्यासारखं त्यांना वाटत असेल असं मला वाटतं. आणि मी एक त्यांचा मित्र म्हणून, एक रिलेटिव्ह म्हणून या ठिकाणी बोलवल्यानंतर मनस्वी मलासुद्धा आनंद झालेला आहे, कारण ही जी मुलं आहेत ही छोटी छोटी आहेत आणि ह्यांना इथूनच जर हे बालकडू मिळालं की शेतामध्ये कशा पद्धतीनं काम करता येईल, तांदूळ पिकवताना काय मेहनत आहे. आत्ताच त्यांनी या ठिकाणी मी लावलेली जी काय आंब्याची झाडं आहेत या आंब्याच्या झाडांच्या अवतीभोवतीचा गवत देखील काढण्याचं काम केलं आहे. आणि म्हणून मला मनस्वी आनंद असा आहे की मी हयातीमध्ये, मॅडम आम्ही हयातीमध्ये असताना कदाचित यातली दोन मुलं जरी ते आंबे खायला आली तर ते म्हणतील की ह्या आंब्याचा अवतीभोवतीचा परिसर आम्ही गवत काढून स्वच्छ केला होता आणि त्याच झाडाचं फळ आज आम्ही खातो. आणि म्हणून आपल्या संगती जाणारे आहे ते हेच कर्म आहे की आपण शेतीत उत्तम पर्याय म्हणून शेती आहे. आज शहरी जीवनातल्या ह्या मुलांना शेती हा प्रकार फक्त पुस्तकी माहीत असेल, परंतु प्रॅक्टिकली आज त्यांना अनुभवायला मिळाला. याच्यासारखं वेगळं अनुभव त्यांना आणि वेगळं शिक्षण काय असेल. आणि ह्या सगळ्याचं श्रेय माननीय भारती मॅडम यांना जातं. आणि त्यामुळं या ठिकाणी आम्ही सगळेजण, तुम्ही देखील वेळात वेळ काढून आमची मुलाखत घ्यायला या ठिकाणी आलेला आहात. आणि निश्चितच हा जो काही काम आहे, ह्या मुलांनी केलेलं श्रम आहे, या मॅडमनी घेतलेला जो काय संकल्प होता तो तडीस गेल्यामुळे आज तो मला असं वाटतं तो आजचा उपक्रम प्रसारित तुम्ही कराल, त्यामुळे तुमचंही मनस्वी आम्ही या ठिकाणी Kshitij Parv फाउंडेशनचे पत्रकार सर्वसर्वे सनीप कलोते यांच्या माध्यमातून आज जगाला दाखवता येईल, हे देखील या ठिकाणी वाखणण्याजोगी गोष्ट आहे.
काय भावना आहेत?
अहो, आम्ही तर I am pretty sure इथे प्रत्येक मुलाने आज एवढं निसर्ग एक्सपिरियन्स केलं, म्हणजे इथे नुसती ग्रीनरी आणि फॉरेस्ट सगळं आम्हाला असं कधी शहरामध्ये भेटलंच नाही असा एक्सपिरियन्स कधी. आणि हे प्लांट्सबद्दल वगैरे आम्ही नुसतं पुस्तकात वाचलंय, आम्ही कधी प्रॅक्टिकली असं सगळं केलेलं नाही आहे ना. मग आज आम्हाला ॲक्च्युली प्रॅक्टिकली करायला भेटलं, त्यांनी आम्हाला शिकवलं वगैरे, खूप खूप छान वाटलं, आम्हाला सगळ्यांनाच खूप छान वाटलं.